कल्याण वेल्डिंग दुकानात स्फोट, चार दुकानांचे नुकसान. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परिसरातील वेल्डिंगच्या दुकानात सिलेंडर स्फोट झाल्याने चार दुकानांचे मोठे नुकसान झाले. आजूबाजूच्या इमारतींना हादरा बसल्याने इमारतीच्या काचा फुटल्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ये 5:20 पे यहाँ पे बहुत बड़ा ब्लास्ट हुआ और डॉक्टर अम्बेडकर रोड पे और बहुत बड़ा ब्लास्ट हुआ।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड पर.
लोगों को लगा क्या हो गया, तो सारे लोग निकल के भाग के बाहर आए, तो यहाँ देखे तो यहाँ पे ब्लास्ट हुआ है और आग लगी हुई थी। तो लोगों ने फायर ब्रिगेड और बाजार पेठ पुलिस स्टेशन को इन्फॉर्म किया। मैंने खुद 112 पे इन्फॉर्म किया। उसके बाद उन लोग ने आके यहाँ पे सारे आग को बुझाया फायर ब्रिगेड वाले।
काय?
इसकी डिटेल नहीं मालूम है, ये यहाँ पे किस चीज़ की दुकान थी, लेकिन ये शॉप था और पता नहीं अब वो धनी कहाँ है, क्या है, किसकी, इस डिटेल के बारे में नहीं बता सकते।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडला लोहाराळे इथे गाळ्याने चार गाळ्यांमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये याचा गॅस वेल्डिंगचा जो गॅस बाटला असतो ना, त्याचा ब्लास्ट झाल्याचं प्रथमदर्शनी कळतंय. त्याचे तुकडे झालेले आहेत आणि चार गाड्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
काय?
त्याच्यामध्ये
जवळपासचे इमारतींचे काचा देखील फुटलेले.
थोड्या प्रमाणात आहेत काचा. जीवितहानी वगैरे काही तशी नाही झालेली इथं. गाडी बंद स्थितीमध्ये होती ते गाडी. असं काय अंदाज सांगू शकत नाही, पण आता जो सिलेंडरचा जो बाटला दिसतो ना ऑक्सिजनचा गॅस वेल्डिंगचा, तो पूर्ण त्याचे दोन तुकडे झालेले आहेत.